नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे प्रेमाची गोष्ट. या मालिकेतील सागर आणि मुक्ताची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावते. मालिका आता रंजक वळणावर आली आहे. या मालिकेतून काही दिवसांपूर्वी अचानक तेजश्री प्रधान बाहेर पडली होती. त्यानंतर आता या मालिकेच्या चाहत्यांना धक्का बसेल अशी माहिती समोर येत आहे. आता आणखी एक अभिनेत्रीने मालिकेला निरोप दिला. ही अभिनेत्री कोण आहे हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात ना? तर चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. प्रेमाची गोष्ट मालिकेतून स्वातीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कोमल सोमारे गजमल बाहेर पडली आहे. तिने पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. तिने मालिकेच्या सेटवरचा फोटो शेअर करत लिहिलं, आता स्वातीला निरोप देण्याची वेळ आली आहे, पण प्रेमाची गोष्ट मालिकेतील आठवणी आणि शिकवण माझ्यासोबत कायम राहतील. या अद्भुत शोचा भाग होण्याची संधी मिळाल्याबद्दल मी खूप आभारी आहे. माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल स्टार प्रवाहचे खूप आभार. या मालिकेने मला एक नवीन कुटुंब दिले आहे आणि मी ते नेहमीच जपून ठेवेन. अभिनेत्री कोमल सोमारे गजमल हिला प्रेमाची गोष्ट मालिकेतून चांगलीच लोकप्रियता मिळाली. तिने साकारलेली स्वाती घराघरात पोहोचली. मात्र कोमलच्या एक्झिटमुळे मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तेजश्री बरोबरच आता आपल्यांना स्वातीची भूमिका देखील दिसणार नाही. तर मित्रांनो, आपणास प्रेमाची गोष्ट ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.